श्री सद्गुरू बाळूमामा देवालय आदमापूर, बघा क्रमांक चौदा, कारभारी हालाप्पा सीताप्पा सुरनवर त्या नाथपते गावामध्ये मामांची पालखी आहे.
येणार येणार येणार. बस करू. ए, होय होय.
त्या शेळके परिवारमध्ये आज अकरा दिवस झाले मामांची पालखी या ठिकाणी आहे.
त्यांना पलीकडे जाऊ दे की. त्यांना ऐका की, दर्शनाला येणार की.
तरी सकाळ संध्याकाळ मामाची आरती व महाप्रसाद, अखंड हरिनाम सप्ताह चालू आहे.
कुठे आहे ते? ऐका की इथं मग पलीकडे चला, ऐका की, चला तुम्ही सगळे
तसेच आज संक्रांती निमित्त संक्रांती निमित्त आज मामांची वर्षासाठी
नाही नाही काय विषय ए बाळांनो, चला तिकडे एवढा.
मामासनी भाकरीचं भाजीचं निवद आज जवळजवळ तीनशे किलोमीटर असणारे तालुका सौंदत्ती, जिल्हा बेळगाव, गाव हिरेबुदनूर ह्या गावामधून मामा पहिला असायचे.
हा, पुढे ये की आता.
त्या गावातून मामाला संक्रांती निमित्ताने वर्षाने भाजी भाकरी काय देवाला निवद आवडत होतं, काय भाजरीचं भाकरीचं मामांचं निवदाचं सर्व करून आज जवळजवळ त्यांनी पाच सहा दिवस झालं नियोजन करून तिथे त्यांची घरची सर्व त्यांची आज चौथी पिढी इथं आलेली आहे. म्हणजे जवळजवळ तिसरी पिढी राबती या, त्यांची चौथी पिढी सुद्धा ह्या ठिकाणी आलेली आहे. तरी ह्या मामांच्या पालखीचं महत्व म्हणजे एक मामाने त्यांच्या ताब्यात दिलं बकऱ्यांचं, अजून सुद्धा मामांचं परंपरा त्यांच्या चालत आलेलं आहे. तसेच मामांनी निवद असावं म्हणून त्यांनी वर्षातून त्या ठिकाणी निवद करून येऊन येऊन मामांची संक्रांतीचा साजरा त्यांनी करत आहेत. अजून सुद्धा मामांच्या हातापासून चाललेलं आहे. इथनं पुढे सुद्धा त्यांनी करावं असे आम्ही मामाकडून मामांकडून मागून घेतो. बोला बोला बाळूमामाच्या नावाने.